नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण शून्य ते सहा महिन्याच्या बाळासाठी एक आपण टोपडे शिवणार आहे. तर बघा असं चोळीच्या खणाचं टोपडं शिवायचं आहे. त्यासाठी मी कपड्याची बघा रुंदी जी आहे ती चौदा इंच घेतलेली आहे आणि उंची आहे ती नऊ इंच घेतलेली आहे. त्याच्यानंतर त्याच मापाचं अस्तरसुद्धा घ्यायचं आहे आणि आपण कपड्यावरती एक पाव पाव इंचाची शिलाई मारून एक बाजू ओपन ठेवणार आहे फोल्ड करण्यासाठी. म्हणजे आपण काय केलेलं आहे, चोळीचा खणाचा कपडा जो आहे तो बघा उलट्या बाजूवरती उलटी बाजू वर करून ठेवलेली आहे आणि सव्वाशी बाजू जी आहे ती आतल्या बाजूला ठेवलेली आहे आणि तिन्ही बाजूनी शिलाई मारून घेऊन आता आपण कपडा जो आहे तो सरळ करून घेतलेला आहे. कॉर्नर त्याचे व्यवस्थित काढून घ्यायचे आहेत आणि पुढची जी आपण मोकळी बाजू ठेवली होती तर तीसुद्धा बाजू थोडीशी आतल्या बाजूला दुमडून फोल्ड करून घ्यायची आहे आणि चारी बाजूवरती एक दाब शिलाई द्यायची. तर बघा अशी दाब शिलाई देऊन झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, तर ही आपण ओपन जी बाजू ठेवली होती आपल्याला व्यवस्थित आतल्या बाजूला दुमडून घ्यायची आहे. आणि त्याच्यावरती दाब शिलाईसुद्धा देऊन घ्यायची. तर बघा असा आपला आयत आकाराचा कपडा जो आहे तो आपला रेडी झालेला आहे. आता आपण ज्या बाजूला काट आहेत ना ते बाजू आपल्याला डोक्याकडे करायची असते, वरची बाजू. तर बघा त्यासाठी मी असे आपल्याकडे जे कपडे असतात ब्लाऊजमधले राहिलेले किंवा कुठलेही, तर त्याचे असे गोंडे तयार करायचे. तर चौकोनी कपडा घ्यायचा आणि त्याची चौकोनीच घडी घालायची आणि हे गोंडे जे आहे ती घडी जी आहे ती खालच्या बाजूला त्याचे कॉर्नर आपल्या शिलाईमध्ये घालवायचे. तर तसे खालच्या बाजूला तोंड करून व्यवस्थित गोंडे जे आहेत ते शिलाईमध्ये आपल्याला अटॅच करून घ्यायचे आहेत. तर बघा जेवढे आपल्याला गोंडे हवे असतील तेवढे तुम्ही गोंडे लावून घेऊ शकता. तीन लावले तर चालतात, चार लावले तर चालतात, दोन लावले तरी चालतात. तर मी असं टोपड्यासाठी बघा छान दिसण्यासाठी असे पाच गोंडे लावून घेतलेले आहेत आणि कलर पण एकाड एकाड घा घातलेला आहे, बघू शकता तुम्ही. तर बघा आता आपला चौकोनी टोपडं तयार झालेलं आहे. त्याच्या आपल्याला प्लेटा पाडायच्या आहेत. तर खालच्या बाजूने दोन इंचावरती मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला चुन्या पाडायच्या आहेत.
तर बघा आपण काय करायचं, स्टार्ट सुरुवातीला एक दोन ते तीन इंच कपडा सोडायचा आहे आणि नंतर लास्टलासुद्धा दोन ते तीन इंच कपडा सोडायचा आणि ह्या चुन्या पाडून घ्यायच्या. तर बघा अशा पद्धतीने आपलं टोपडं जे आहे ते रेडी झालेले आहेत. आपल्याला याला बंद बसवून घ्यायचे आहेत बांधण्यासाठी. तर बघा चोळीचाच कपडा घेतलेला आहे खणाचा आणि दोन ते अडीच इंचाची पट्टी काढायची. तुम्हाला जेवढे लांब बंद हवे असतील तेवढी पट्टी काढा आणि डबल फोल्ड करून नाडीप्रमाणे तयार करून घ्या ते बंद आणि आपल्याला ते बंद जे आहेत ते जॉईंट करून घ्यायचे. तर बघा एकच बंद तयार करून घेतले आणि त्याची बाळ जे आहे ते लहान आहे, दोन ते सहा महिन्याच्या आतलं बाळ आहे, त्यामुळे त्याला आपल्याला बंद जे आहेत ते छोटे लागतात. त्यासाठी बघा एकाच बंदाचे दोन बंद करून घेतलेले आहेत. आणि ह्या चुन्या ज्या आहेत त्या आपण पाडलेल्या, तर ह्या चुन्याबरोबर मानेवरती बसतात आणि तिथून बाकीचा कपडा जो आहे तो मानेच्या खालती व्यवस्थित शिल्लक राहतो. तर बघा आणखीन छान दिसण्यासाठी टोपडं मी जे बंद आहेत आपले टोपड्याचे त्याला थोडेसे लटकन टाईप कपडा लावत आहे, त्यामुळं आपलं टोपडं जे आहे ते एकदम सुंदर रेडी होणार आहे. दुसरंसुद्धा बंदाला त्याच पद्धतीने आपण लटकन लावून घेणार आहे आणि आपले टोपडं जे आहे ते रेडी झालेलं आहे. तर बघा लहान बाळासाठी तुम्हीसुद्धा असं टोपडं शिवू शकता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. भेटूया आपल्या पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.